महाराष्ट्रात गेल्या काही दिवसांपासून ढगाळ हवामान, वादळी वाऱ्यासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस हजेरी लावत आहे. विशेष म्हणजे काही ठिकाणी गारपीट देखील झाली आहे. यामुळे कमाल तापमानात गेल्या काही दिवसांपासून सातत्याने चढ उतार सुरू आहे. पण काही ठिकाणी तापमान त्रेचाळीस अंश सेल्सिअसपर्यंत पोहोचलंय. राजधानी मुंबईसह संपूर्ण कोकण विभागात उष्णतेची लाट पसरली आहे. विशेष म्हणजे आज देखील हवामान खात्याने मुंबई आणि कोकणात उष्णतेची लाट येऊ शकते असा अंदाज दिलाय. मात्र मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भातील काही मोजक्या जिल्ह्यात वादळी वारे, विजांसह पावसाचा इशारा देण्यात आलाय. विशेष बाब अशी की आज विदर्भात तुरळक ठिकाणी गारपीट होणार असा देखील अंदाज वर्तवण्यात आलाय. आज अर्थातच सव्वीस एप्रिलला राज्यातील मध्य महाराष्ट्रातील अहमदनगर, पुणे, जळगाव, मराठवाडा विभागातील छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, विदर्भ विभागातील वाशिम, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यात वादळी पावसाची शक्यता वर्तवण्यात आली असून या पार्श्वभूमीवर या जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. हवामान खात्याने म्हटल्याप्रमाणे आगामी चार ते पाच दिवस महाराष्ट्रात वादळी वाऱ्यासह हलक्या पावसाची शक्यता कायम राहणार आहे. पुण्याबाबत बोलायचं झालं तर पुण्यातही आगामी काही दिवस पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पुणे शहरासह जिल्ह्यात पुढील तीन दिवस पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. अशाच प्रकारचे नवनवीन हवामानाचे अपडेट पाहण्यासाठी आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.